नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज मी सुप्रसिद्ध ज्येष्ठ कवयित्री संजीवनी बोकील यांची कविता तुमच्यासाठी घेऊन आली आहे. संजीवनी बोकील एक संवेदनशील, सामाजिक भान जपणाऱ्या कवयित्री आहेत. त्यांच्या कवितांमधून सामाजिक प्रश्नांचं, सद्यस्थितीचं प्रतिबिंब उमटताना आपल्याला दिसतं. आपल्याला अंतर्मुख करणारी त्यांची कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पण तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच माझी एक छोटीशी विनंती, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आता कविता वाचते. ज्येष्ठ कवयित्री संजीवनी बोकील यांच्या या कवितेचं शीर्षक आहे मुलीची आई. अगदी लक्षपूर्वक ऐका हां. मुलीची आई. ती शाळेला निघायची तेव्हा आई चालले ग म्हणायची. आई असायची स्वयंपाकघरात किंवा मोरीत कपडे भिजवत किंवा देवपूजेत. तिची गडबड असायची कामं उरकायची. आतूनच हो असं म्हणायची. आता हिची मुलगी शाळेत जायला निघते तेव्हा ही पार रिक्षापर्यंत. हिला वाटतं जावं का याच रिक्षेतून शाळेपर्यंत किंवा वर्गापर्यंत, बसावं मधल्या सुट्टीपर्यंत, जावं तिचं बोट धरून शौचालयात, थांबावं बंद दाराबाहेर आणि सोडावं परत वर्गात. आपणच सोडायला हवं हिला शाळेत. घरूनच शिकवता नाही येणार? झाशीच्या राणीसारखं पाठीला बांधूनच ठेवता नाही का येणार? सोडावी का नोकरी, घ्यावी का व्हॉलेंटरी? पोर आहे पदरी. वर्क फ्रॉम होमचा पर्याय डोक्यात येतो. संध्याकाळपर्यंत जीव कसा घोळामोळा होत राहतो. ऑफिसातून लवकर यायला धडपडतो. समोरून रिक्षा येताना बघून ही पुढं धावते. लेक पाठीला सॅक लावून उतरते. ती व्यवस्थित चालत असते, ती हसत असते, ती नॉर्मल दिसत असते. सकाळपासून ही प्रथमच सैलावते. डोळ्यात खुळं पाणीच खळाळते. हिच्या कमरेला मिठी घालते लेक. तिची सॅक काढून घेणाऱ्या आईला म्हणते, काय झालं आई? मुलीची आई होणं हेच किती खूप झालं आहे बाई. मुलीची आई होणं हेच किती खूप झालं आहे बाई.